मित्रांनो नमस्कार. आज बैलपोळा, सर्वात मोठा सण, बळीराजा शेतकरी राजाचा सण. महाराष्ट्र, तेलंगणा, कर्नाटक या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मोठा उत्सव आज साजरा केला जातोय. त्याचप्रमाणे किनवट शिवनी कंचली तांडा येथील ही दृश्य आहे. पहा, हलगीच्या गजरामध्ये बैलाची आज मिरवणूक काढत बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस बैलपोळा मोठ्या आनंदामध्ये साजरा होताना आपण पाहतोय. हल्ली तंत्रज्ञानाच्या युगामध्ये बैलजोड्या कमी होत चाललेत, पण या ठिकाणी या गावामध्ये अजूनही भरपूर आपल्याला बैल दिसून येत आहेत. खूप मोठी आनंदाची बाब आहे, गोष्ट आहे आणि महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बैलपोळा साजरा करतोय. महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि निश्चितच शेतकऱ्याचा सखा मित्र, बैलाशिवाय शेती अशक्य अशी होती, पण हल्ली या यंत्राच्या युगामध्ये बैलजोड्या कमी होत चाललेत आणि या गावामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये बैल दिसून येत आहेत आणि सर्वांनी आनंद उत्सव बैलपोळा हा सण मोठा साजरा करताना आपण पाहतोय. सर्वांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा.